आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीचे टाॅमेटोचे सार. टाॅमेटोचे सार करण्यासाठी लागणारे साहित्य: टोमॅटो, ओलं खोबरं, त्रिफळ, धणे, कढीपत्ता, हळद, लसूण, कांदा आणि ही बेडगी मिरची. बेडगी मिरची नसेल तर संकेश्वरी मिरची असेल तरीही चालेल आणि दोन्ही मिरच्या नसतील तर मिरची पावडर आणि काश्मीरी मसाला आपण एकत्र करून घालू शकतो. मिरची, त्रिफळ आणि धणे हे भिजत घालायचे आहेत. मिरचीचे पहिले जर मिरच्या अख्ख्या असतील तर त्याचे दोन भाग करून घ्यायचे आणि देठ हे काढून घ्यायचे देठ असल्यास. धणे, त्रिफळा घेताना ह्याच्यामध्ये बिया असता कामा नये. जर बिया असतील तर आपण ह्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या. आता ह्याच्यामध्ये बी नाहीये, बियामुळे कडवटपणा येतो. आपण आता अर्धा ते एक तासासाठी हे भिजत ठेवणार आहोत. मिक्सरच्या भांड्याचे पाणी आपण ह्याच्यात घातलेले आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर टोमॅटोचे तुकडे सुद्धा तुम्ही करून घालू शकता. तुम्हाला जसे पाहिजे तसे पाणी घालावे, म्हणजे घट्ट पाहिजे असेल, जरा पातळ पाहिजे असेल. आपले टाॅमेटोचे सार तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.